ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रहार दिव्यांग क्रांती संस्था आणि प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीनं दिव्यांग आणि शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी 21 मार्चपासून दिव्यांग मंत्रालयाचे माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये 3 दिवस अन्नत्याग आंदोलन रायगडच्या पायथ्याशी पाचाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या शेजारी सुरू करण्यात आलंय. यावेळी आंदोलनाचे संयोजक आणि प्रहार जनशक्ती पार्टीचे सचिन साळुंके, ओंकार साळुंके, प्रहार अपंग क्रांती संस्थेचे महाराष्ट्र सचिव सुरेश मोकळ तसेच राज्याध्यक्ष धर्मेंद्र सातव, रायगड जिल्हा अध्यक्ष सुनील गणबोडे तसेच महाराष्ट्र संपर्क प्रमुख रामदास खोत, अभियान प्रमुख महेश बडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. राज्यभरामधील दिव्यांग मोठ्या संख्येनं आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत.
आज जिजाऊचं आताच वंदन आम्ही केलं आणि रायगडाच्या या पायथ्याशी ज्या शिवराज्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाच्या देठालाही हात लावू नये असा राजवटी कारभार पुन्हा या देशात चालू व्हावा. अर्थातच आपण जर पाहिलं तर सगळीकडे महागाई वाढत आहे, प्रत्येक गोष्टीची किंमत वाढली, पण दिव्यांगांचं मानधन वाढत नाही. त्यांना दर महिन्याला भेटणारं मानधन 4-4 महिने भेटत नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली, परंतु ती सुद्धा बजेटमध्ये दिसत नाही. एकंदरीत ह्या सगळ्या मागण्या घेत आज सोयाबीनचे भाव असेल, धानाचे असेल, एकंदरीत सगळ्या शेती मालाचे भाव पूर्णतः खाली आलेले आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीचं लक्ष वेधण्यासाठी आणि आमच्या मागण्या सरकार दरबारी मांडण्यासाठी आज आम्ही 3 दिवस म्हणजे आजपासून तर 23 मार्च म्हणजे शहीद दिवसापर्यंत अन्नत्याग आंदोलन मी करतो आहे. आणि मग त्यानंतर 23 तारखेला पुढची रणनीती आम्ही ठरवू.
हो, आपण
धर्माशिवाय कुठलाही पक्ष, मग ते काँग्रेस असू दे का भाजप असू दे, धर्म आणि जातीच्याच आधारावर राजकारण होतं. त्यासाठी मूलभूत गरजाची काही फार गरज राहिली नाही. मी काल म्हटलं होतं का हिंदूंना पण पोट असतं, प्रत्येक धर्मातल्या माणसाला पोट आहे हे विसरले काय राज्यकर्ते, अशा प्रकारची एक व्यवस्था आहे. आणि मग याची जाणीव करण्यासाठी खरं हे अन्नत्याग आंदोलन आपण करतोय.
2.5 वर्षापूर्वी शिंदे सरकारच्या काळात पण आपण सत्तेमध्ये होतो, आता सत्तेत नाही. तर या कंडिशनला सरकारच्या 2.5 वर्षांनी आताच्या कारभारावरती तुम्ही समाधानी आहात काय?
नाही, बिलकुलच नाही. खरं तर शिंदे साहेबांनी दिव्यांग मंत्रालय स्थापन केलं, नवीन मंत्रालय दिव्यांगांना दिलं, पण त्याच्यासाठी तरतूद मात्र काही ठेवली नाही. 1400 कोटीची तरतूद ठेवली, त्यातले 1200 कोटी रुपये हे फक्त पगारासाठी खर्च होतं आणि 1 ते 1 करोडच्या जवळपास दिव्यांगासाठी फक्त 200 कोटीची आहे, त्याच्यात विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे. म्हणजे 16च्या कायद्यानुसार 5% निधी हा राज्य सरकारनं राखीव ठेवला पाहिजे, म्हणजे 25,000 कोटी ठेवले पाहिजे, ते पण ठेवत नाही. म्हणजे दिव्यांग मंत्रालय स्थापन करून नाही चालेल, त्यासाठी निधीची तरतूद असल्याशिवाय त्या दिव्यांग मंत्रालयाला अर्थ उरणार नाही.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.